sri swami 1, इसवी सन दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान संवस्तर विश्वा वसून एकोणीसशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी षष्टी नक्षत्रेचाळीस पर्यंत नंतर पुष्य योग साध्य बारा पाच पर्यंत नंतर शोभ गरज बारा छप्पन पर्यंत नंतर विष्टी वार सोमवार चंद्रराशी मिथून एक तीन पर्यंत नंतर कर्क सूर्य राशी तुला देवगुर राशी कर्क आजचा राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ आजची गुरुवाणी दडपणाला घाबरून जो कार्य त्यापतो तो कधी कधीच यशस्वी होत नाही कलिमलनाशक मंत्र कर्कटकस्य नागस्य दमयन्त्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्रे कीर्तनम कलिनाशन कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा ऊर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत काल करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते